हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मी तुम्हाला मसाला भेंडी कशी बनवायची काय हे सर्व काही रेसिपी दाखवणार आहे. तर मग आता सर्वात प्रथम येथे भेंड्या मी बाजारातून आणलेल्या होत्या ना, मग छान अशा एका चाळणीमध्ये टाकून घेतलेल्या आहे आणि मग आता स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तर मग येथे छान असं स्वच्छ धुवून घेत आहे. तर मग बाजारामधल्या भेंड्या म्हणजे कोणाचे हात कसे काय सर्व भेंड्यांना लागतात, त्यामुळे मग आता छान असं स्वच्छ आता येथे भेंड्या धुवून घ्यायच्या आहे आपल्याला. भेंड्या धुतल्यानंतर मग आपल्याला एका कापडावरती सुकत ठेवायच्या आहे. तर मग येथे सर्व भेंड्या धुतल्यानंतर मी येथे भेंड्या सुकत ठेवलेल्या आहे. म्हणजे भेंड्यावरचं पाणी सगळं काही निघून जाईल. म्हणजे जर लगेचच भेंडी करायची असेल तर एका नॅपकिन भेंडी पूर्ण असं साफ करून घ्यायची. आपलं पाणी पूर्ण त्याचंवालं काढून घ्यायचं आणि लगेचच भेंड्या पण कट करून घ्यायच्या आपल्याला. येथे भेंड्या मला लगेचच कट करायच्या होत्या, त्यामुळे मग एका नॅपकिनच्या साहाय्याने सर्व काही भेंड्यांचं पाणी मी काढून घेत होते आणि मग भेंड्या लगेचच कट करून घ्यायच्या आहे. तर मग आपल्याला येथे मसाला भेंडी कशी बनवायची आहे तर त्याचं साहित्य सर्व काही मी काढून ठेवलेलं होतं एक बाजूला. आता येथे सर्व काही भेंड्या मी नॅपकिनच्या साहाय्याने पुसून घेतलेल्या होत्या आणि आता भेंड्या पण कट करून घ्यायच्या आपल्याला. तर भेंडी कशी कट करायची तर ती पण तुम्हाला दाखवते. तर येथे आपल्याला भेंडी ही उभी घेतल्यानंतर मग त्यामध्ये 3 कट मारायचे आणि मग त्यानंतर जी भेंडी 3 कट मारलेले असतात त्यात पण आपल्याला थोडासा अर्धा कट मारून घ्यायचा असतो. म्हणजे मग मसाला भेंडी पण छान होते. तर मग सर्व काही शिजली पण जाते. तर मग येथे मी सर्व काही तशाच भेंड्या आता कट करून घेत होते. तर मग आता येथे सर्व काही भेंड्या मी कट करून घेतलेल्या आहे आणि मग आता भेंडी मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण आता येथे घेतलेलं आहे मी. तर मग सर्वात प्रथम येथे मी शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर मग आता येथे छान असं शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आपल्याला साल निघेपर्यंत. तर मग त्यानंतर येथे मी खोबरं पण घेतलेलं आहे. तर मग अर्धीच वाटी घेतलेलं आहे खोबरं, ते पण आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर मग आता येथे शेंगदाणे पण भाजलेले आहे. तर मग शेंगदाण्याचा टरफल नाही काढायचा आपल्याला, शेंगदाण्याच्या टरफलासहितच शेंगदाणे घ्यायचे आहे. तर मग आता खोबरं पण मी काही भाजून घेतलेलं नाही, म्हणजे मसाला परतवताना आपल्याला खोबरं पण त्यात भाजलं जातं, त्यामुळे खोबरं नाही भाजून घेतलेलं. तर मग आता इथे कढई ठेवलेली आहे मी. तर मग कढईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरं मोहरी टाकून घेतली आणि जे भेंड्या कट केलेल्या होत्या त्या पण आता त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. तर मग आपल्याला सर्व भेंड्या तेलावरतीच परतवून घ्यायच्या आहे छान असं, म्हणजे मऊसूत होईपर्यंत आपल्याला छान असं परतवायचं आहे भेंड्या आणि त्यावरून आपल्याला मीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर चवीनुसार आपल्याला मीठ पण टाकायचं आहे, म्हणजे भेंड्या पण छान असं नरम होतात. तोपर्यंत आपल्याला मग जे आपण खोबरं, शेंगदाणे हे काढून घेतलेलं आहे, तर मग आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. शेंगदाणे, खोबरं त्यामध्येच आपल्याला मसाले पण ॲड करून घ्यायचे आहे. मग त्यामध्ये आपल्याला तिखट, हळद आणि मग आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर मग येथे मी थोडासा हिंग पण टाकून घेतलेला आहे आणि मग आता सर्व काही वाटण आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर मग छान असं बारीक होईपर्यंत थोडंसं जाडसरच असं दळायचं आहे. तर मग येथे तुम्ही बघू शकता छान असं दळलेलं आहे, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. तर मग आता ज्या भेंड्या परतवायला ठेवलेल्या होत्या आपण ना, तर ते छान अशा मऊसूत झालेल्या आहे. तर मग आपल्याला असंच लागतात भेंड्या. तर आपल्याला भेंडी अशीच मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायची छान, नाहीतर मग मसाले जळून जातात आणि मग भेंडी पण आपली शिजत नाही. त्यामुळे आधी थोडीशी तेला मिठामध्येच आपल्याला भेंडी परतवून घ्यायची असते, मग त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे असतात. आता येथे मी थोडीशी झाकण ठेवून वाफ पण देऊन घेतलेली आहे भेंडीला. तर येथे बघू शकता छान अशी भेंडी पण शिजलेली आहे. तर मग आता आपण जो मसाला बनवलेला आहे ना, तर भेंडीचा मसाला, तर मग आता त्या भेंडीमध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर मग छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर येथे तुम्ही बघू शकता भेंडी पण छान शिजलेली आहे. तर मग आता थोडा 5-10 मिनटापर्यंत आपल्याला मसाला पूर्ण असं एकजीव करून घ्यायचा आहे आणि भेंडी पण 5-10 मिनटापर्यंतच शिजवायची आहे आपल्याला. आधी भेंडी शिजलेली आहे त्यामुळे जास्त नाही शिजवायची. आता येथे बघू शकता खूप छान झालेली आहे भेंडी मसाला भाजी. पण भेंडी मसाला भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ जे मी अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पण पोहोचतील. तर चला, बाय.